Good morning. आत्ता सकाळचे सहा वाजलेत. काल रात्रीचा कार्यक्रम होईपर्यंत आम्हाला बारा साडेबारा वाजले होते. त्यानंतर सगळे झोपले. तरी पण आत्ता माझ्या दोन ताई सकाळी चार वाजता उठल्यात. माझ्या मुलीला कॉलेजला जायचे आज म्हणून, आणि त्यांची पण काही झोप झाली नाही आहे. काय काय केलं डब्याला?
फ्लावरची भाजी, चपाती आणि काजू कतली भरली.
टिफिनमध्ये भरले. अच्छा, तुला केक नाही दिला का? का फ्लावरची भाजी केली आहे आणि डब्यात काजू कतली भरली आहे आज, वरचा खाऊ. चहा गरम झालेला आहे. हा सकाळचा नजारा. आणि रात्री खूप पाऊस पण झाला आणि आता पण पाऊस येतोयच आहे. भुरभुर भुरभुर पाऊस चालू आहे आणि धुकं पण पडलेलं आहे. मुलगी कॉलेजला चाललेली आहे. खूप पटकन तिने आवरले सगळं तिचं आज. रात्री उशिरा आपलो तर, आणि आज कॉलेज होतं.
का बाबा रेनकोट काढला का?
पाऊस नाही,
मध्ये पाऊस लगेच भरला ते.
भरभूर पाऊस होता म्हणून तिला रेनकोट दिला होता आम्ही, पण ते खाली गेल्यानंतर तो पण पाऊस गेला, तर तिने रेनकोटच घालून ठेवला. ते बघ,
अगं पण ते हिथं नाही कळणार पाऊस, रोडला गेल्यावरच कळतं, हिथं लागत नाही पाऊस.
हा. हम्म.
सकाळ सकाळ पक्ष्यांची किलबिल चालू आहे. मुलगी आणि माझे मिस्टर दोघंही आता घराच्या बाहेर पडलेत. ती कॉलेजला गेली आणि मिस्टर माझे ऑफिसला गेलेले आहेत. आता मी चहा गरम करून घेतला. सकाळ सकाळ चहा आणि बिस्किट खाते. या नाश्ता करायला. रोज सकाळी फ्रूट खात असते सकाळचं सुरुवातीला, पण आज कालच्या गडबडीमध्ये, काल पार्टी होती ना, तर कालच्या गडबडीमध्ये फ्रूट आणायचं राहिलं, त्यामुळे आज चहा आणि बिस्किट खाते. मी सांगितलं होतं तुम्हाला की काल पायाचं सूप पण करून दाखवेल म्हणून, पण काल पार्टी असल्यामुळे अजिबात वेळ भेटला नाही आणि काल पार्टी होती ते सगळं बाहेरूनच मागवलेलं होतं. तर आता सकाळ झाली आहे आणि मी सकाळ सकाळ पायाचं सूप तयार करायला घेतलं आहे. हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. ते पाणी एकदा छान उकळलं की यामध्ये आपण हे पाय जे ते टाकणार आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे पाय घालायचे आहेत. पाया टाकलाय मी.
ते छान उकळी येऊन द्यायची. हे गरम पाण्यात टाकलं होतं उकळतं आणि छान त्याला उकळी आलेली आहे. आता ते प्रचंड गरम आहे, खूपच गरम आहे. तर जसं पण सगळी घाण निघते असं टाकलं ना आपण उकळत्या पाण्यात की ते पायाला जे केस वगैरे लागलेले असतात ना ते सगळं क्लीन होऊन जातं. असं असतं तर याला सगळं क्लीन करून घ्यायला लागतं आपल्या हाताने. पण खूप गरम पाणी आहे, नेहमी लक्षात ठेवायचं. अशा काही गोष्टी करताना खूप उकळलेलं पाणी असतं तर त्यामध्ये हात घालायचा नाही, चमचा घेऊन करत जा किंवा पाणी थंड झाल्यानंतर हात घाला, तर हात घालू नका. तर हे ना मी भांड्यात काढून घेते. तर हे कसं जरा मोठं भांडं आहे ना पसरट, तर त्यात जरा पाणी पण लवकर थंड होईल. तर बघा पंधरा वीस मिनटं उकळत्या पाण्यात ठेवायचं आणि मग खूप गरम असतं, चटके पण बसतात. ते असं काढायचं आणि हे ना नख असेल तर नखाने करा, म्हणजे ते पटापटा निघून जातं. हे बघा अशा प्रकारे एकदम स्वच्छ निघतं. असेच सगळे पाया स्वच्छ करून घ्यायचे, स्वच्छ करायचं आणि पुन्हा गरम पाण्यामध्ये टाकायचे स्वच्छ करत करत, म्हणजे आणखीन काही घाण असेल तर ते निघतं. आणि यामध्ये थोडं मीठ पण घालायचं. पहिलं पाणी बघा, सुरुवातीच्या पाण्यात आपण पाया टाकले होते ना तेव्हा बघा एवढं खराब पाणी निघलेलं आहे. आणि आता आपण हे दुसरं गरम पाणी घेतलेलं आहे, तर यामध्ये पाया टाकलेत. आता पुन्हा आपल्याला एकदा स्वच्छ करून घ्यायचं आहे. इथे गरम पाणी घेतलेलं आहे दुसरं आणि यामध्ये पण मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला पण मीठ घातलेलंच होतं आणि ह्यामध्ये पण मी मीठ घातलेलं आहे. आता बघा पुन्हा एकदा असे चांगले स्वच्छ हे जे असतं ना ब्लॅक ब्लॅक ते सगळं निघून जातं, चांगले असे पांढरे शुभ्र दिसतात. काळं असतं ना तर ते सगळं निघून जातं, एकदम पांढरे शुभ्र दिसतात. अशा प्रकारे सर्व धुवायचे. पुन्हा तिसऱ्या पाण्यामध्ये, म्हणजे मी तिसऱ्या टोपमध्ये पाणी घेतलेले आहे. आता सुरुवातीला आपण एकदम उकळतं पाणी घेतलं होतं आणि त्यामध्ये आपण किती वीस मिनटं तरी भिजत ठेवायचे. जास्त वेळ असेल आपल्याकडे तर मग जरा थोडं जास्त वेळ ठेवा, म्हणजे आणखीन छान निघतं. ह्याला केस पण असतात. तर आता बघा तुम्हाला इथे केस वगैरे काही दिसणार नाही, एकदम क्लीन झालेलं आहे. अशा प्रकारे सगळं असंच स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता हे दुसऱ्यांदा घेतलेलं पाणी पण बघा किती खराब निघलं.
आता सूपला फोडणी देऊन घेऊया. मी इथे दीड डाव गोडे तेल घालत आहे. तेल गरम झालं की यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कढीपत्ते. कांदा लाल झाला की यामध्ये आपण स्वच्छ करून घेतलेले पाया घालायचे आणि आता याचा ओसर वास जाईपर्यंत खालीवर करून घ्यायचे. तर दोन तीन मिनिटांनंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर काय करायचं आपण आहे ना, उकळून घेतलेलं गरम गरम पाणी आहे ते यामध्ये घ्यायचं आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि झाकण लावून घ्यायचं. पंधरा वीस शिट्ट्या करायच्या, म्हणजे ते पाया असतात ना ते छान शिजतात. सूप तयार झालेले आहेत. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे होतं माझं सकाळचं रुटीन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you.